नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आपण इथे सगळ्यात महत्त्वाचं साहित्य वापरणार आहोत आणि ते म्हणजे रीलचा धागा, जे आपल्या सर्वांच्याच घरात उपलब्ध असते. तर कपडे शिवण्यासाठी तर याचा उपयोग आपण नेहमीच करत असतो, पण आज आपण घरातून आपल्या उंदीर कायमचे पळून लावण्यासाठी याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदा वापरू शकता, बेसन वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आणि नंतर यामध्ये साधारण पाव चमचा मी हळद टाकलेली आहे.
तर हळद टाकल्यानंतर यामध्ये साधारण एक ते दीड चमचा आपल्याला खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा, जो सोडा आपण घरामध्ये नेहमीच कुठलेही पदार्थ करण्यासाठी वापरतो, भजी वगैरे करण्यासाठी वापरतो, तोच हा खाण्याचा सोडा आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि नंतर सगळ्यात शेवटी मी इथे साधारण एक चमचा टाकलेला आहे तूप. तर तुपाचा जो सुगंध असतो तो उंदरांना फारच आवडतो, त्यामुळे आपण ही रेमेडी बनवणार आहोत, त्यामुळे उंदरं या रेमेडीला लगेचच अट्रॅक्ट होणार आहेत. तर हे सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आता आपण या रीलचा उपयोग करणार आहोत. तर तो कशा पद्धतीने पहा, तर इथे आपल्याला अशा पद्धतीने जो रीलचा धागा आहे त्याचे असे बारीक बारीक असे लहान आकाराचे तुकडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर तुम्ही पाहिलं असेल जे उंदीर असतात ते नेहमीच आपले जे कपडे असतात किंवा काही धागे असतात, धाग्यांचे रील असतात ते कुरतडत असतात. तर यामध्ये आपण हे टाकल्यामुळे ते हे जे उंदीर आहेत ते आपण यामध्ये काही तूप वगैरे वापरलेलं आहे तर त्याच्या सुगंधाला अट्रॅक्ट होणार आहेत. आणि यामध्ये आपण धाग्याचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे ते हे खाणार आहेत. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर शंभर टक्के असरदार अगदी गुणकारी असा मी इथे तुम्हाला उंदीर घरातून न मारता पळून लावण्याचा उपाय सांगत आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळणार आहे.
तर हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमच्या घरात एकही उंदीर तुम्हाला दिसणार नाही आहे. तर ज्याप्रमाणे आपण पोळी करण्यासाठी, चपात्या करण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पीठ मी मळलेलं आहे. तर आता आपल्याला याचे लहान लहान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे याचे लहान लहान असे गोळे करून घ्या. तर नेहमी आपण उंदीर आपल्या घरामध्ये झाले तर भरपूर असे आपण हैराण होतो, ते आपल्याला भरपूर असं आपलं नुकसान करतात. आपल्या घरातील काही महत्त्वाची काही वस्तू असतील, कागदपत्रे असतील, कपडे असतील, ते नेहमीच कुरतडत राहतात. तर त्यामुळे आपल्याला भरपूर असा त्रास सहन करावा लागतो. आणि आपण कधी बाजारातनं काही त्यांना मारण्यासाठी औषध वगैरे टाकतो घरामध्ये किंवा काही सापळा जाळं टाकतो, तर त्यावेळेस उंदीर ते घरातच मरून पडतात आणि त्याचा एक विचित्र असा वास आपल्या घरामध्ये पसरतो आणि त्यामुळे आपल्याला काही आजार देखील होऊ शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे लहान लहान गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर मी इथे तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवत आहे. तर तुमच्या घरामध्ये उंदीर जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात ही रेमेडी तयार करू शकता. आणि नंतर आपल्याला हे जे गोळे आहेत ते रात्रीच्या वेळेस किचन ओट्यावरती वगैरे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपलं काही फर्निचर असेल, सिलेंडर असेल, त्याच्या भोवती देखील उंदीर आपल्याला भरपूर वेळा फिरताना दिसतात रात्रीच्या वेळेस. तर शक्यतो हा उपाय आपल्याला रात्रीच्या वेळेस करायचा आहे. कुठली बाल्कनी असेल, खिडकी असतील, तुम्ही जिथे जिथे तुमच्या घरामध्ये उंदीर पाहिले असतील तिथे तिथे आपल्याला हे गोळे टाकायचे आहे.
तर भरपूर वेळा रात्रीच्या वेळेस किचन ओट्यावरती शेगडीच्या खाली आपल्याला उंदीर फिरताना दिसतात. ते नेहमी खाण्याच्या शोधात रात्रीच्या वेळेस बाहेर पडतात. त्यावेळेस आपल्याला हे गोळे ठेवायचे आहेत, म्हणजे ते हे खातील आणि त्यांच्या पोटामध्ये एक वेगळीच रिॲक्शन होते आणि ते लगेचच आपल्या घरातून पळून जातात. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.